जावई बापू हातामध्ये, ला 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 ला. जब तक सांसें चलेगी, ओ जब तक सांसें चलेगी, तुझको चाहूंगा यार. जब तक सांसें चलेगी, तुझको चाहूंगा यार. मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. धन्यवाद. कोकण महोत्सव म्हटल्यानंतर बघा, या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माचे पंथाचे लोक आले आहेत. त्यामध्ये जास्त करून आपल्या कोकणातले लोक. या गाणं फक्त ज्या 40 वर्षापूर्वी चालायचं, कारण गिरणीमध्ये पुरुष वर्ग काम करायचा आणि महिला वर्ग सगळी गावाला असायची. त्या टायमात मोबाईल नव्हते, हॉटस्पॉट नव्हता, पेजर नव्हता, काय नव्हता, चॅटिंग नव्हती, सेटिंग नव्हती, फिटिंग नव्हती, फेसबुक नव्हता. तर काय करायचं? मुंबईला असणारं घोवलो चिठ्ठी लिवायचं आणि पाठवायचं. ती चिठ्ठी गेल्यानंतर पोस्टमन घेऊन सासरेच्या हाताकडे द्यायची, सुनेकडे द्यायची. ती सुनबाय ती चिठ्ठी घेऊन सासरेकडे जायची आणि काय म्हणायची बघा, माझ्या घोवाचो कागद इलो घ्या ए, माझ्या घोवाचो कागद इलो, घे आहे धाड मुंबई. मी हडे एक लागे, ते धडे एकले, मी हडे एक लागे, ते धडे एकले. मनातल्या मनात झुरतय आपला गे, मनातल्या मनात झुरतय आपला गे. कसा कळत ना, कसा कळत ना तुका गे आहे. नाही का? त्यावेळी तर जीवनच कसं होतं हो? जीवन असं होतं, एकामेकाला जपायचे बघा. हम दो हमारे एक डझन, त्याच्यानंतर हम दो हमारे आधा डझन, त्याच्यानंतर हम दो हमारे दो, आता हम दो हमारा एक, आणि ह्याच्या पुढे हम दो हमारा.
कॅपॅसिटी संपली आहे नाही का? पण त्या काळी आजी वगैरे आमची सांगायची, बाबू म्हणता आमच्या काळात एवढा आमचा प्रेम होता, पण आम्ही 10-10 वर्षा कधी आम्ही एकामेकाशी बोलणार नाही. पण अगे आजी 10 वर्षा बोललाच नाही, पण 10 वर्षामध्ये 6 पोरं झाली, त्याचा काय नाही का? आता 36 36 गुण जुळवले जातात. 36 गुण, 36 गुण जुळून सुद्धा तिसऱ्या महिन्यात विचार लागले, तुझी सून काय गेली? गेली माहेरात, ती परत दिलीच नाही. पहिला बरा होता ना, ना पत्रिका होती ना काय होता, तरी सुद्धा संसार टिकत होते ना, शब्दावरती टिकत होते. आजकाल शब्दाला किंमत राहिली नाही आहे. जो तो आपल्याला शाणा समजतो नाही का? एक कथा सांगतोय फक्त बघा. एक गाढव आणि एक कुत्रा. गाढव कुत्र्याजवळ गेला आणि म्हणता कुत्र्याला, दादा दादा आपण शर्यत करूया. कुत्रो म्हणता, तू गाढव, तू गाढव, तू माझ्याशी शर्यत काय करणार? तरी पण गाढव म्हणता, दादा आपण शर्यत करूया. ह्या गावापासून पुढे 7 गावं पलटी करून गेल्यानंतर एका डोंगरावरती एक सिंहासन आहे, त्या सिंहासनावरती जो कोण जाऊन पहिला बसेल तो जिंकला. कुत्रो म्हणता, अरे ह्याचा काय डोसका फिरलाय, म्हणता ह्या गाढव काय पळणार नाही का? मी म्हणता उडी मारलाय की गेलाय झाली. तरी पण म्हणता शर्यत लावली, शर्यत सुरू झाली. कुत्र्यान स्पीड पकडला नाही, एकदम गेलो दुसऱ्या गावात. गाढव आपला हळूहळू घेत जात आहे. दुसऱ्या गावात गेल्यानंतर तिथले सगळे कुत्रे इले, त्या कुत्र्याक बघितलं आणि इले आणि लागले भांडू, भांडूक लागले, एका वरबडूक लागले. तोपर्यंत गाढव साईडने हळूहळू हळूहळू पुढे गेला. एका जावकच देईना, त्यांची सवय असते, एखादं इलो पाहुणो की त्याका सोडितच नाही. मोठ्या गावात एका परिस्थिती विचारा, रात्रीचं जाताना दांडकं घेऊन जावं लागतं. आजकाल माणसापासून धोको राहिलो नाही डोंबिवली, पण कुत्र्यांपासून धोको 100% राहिलेलो आहे. रात्रीचे तुम्ही फिरताना दांडके घेऊनच फिरूचे लागतं. तो कुत्रो भांडा भांडा सर गाढव पुढे गेला. परत दुसऱ्या गावात गेलो कुत्रो, तिथे पण भेटले, तिथे पण भांडूक लागले. असं करता करता कुत्रा पुढे गेला, पण गाढव जाऊन अगोदरच सिंहासनावरती बसला होता. कुत्रा आल्यावर गाढव उठलं आणि मोठ्यात म्हणतात, बघितलं माझ्यातली हिंमत बघितलं? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं, आपल्याला आपल्या माणसांपासूनच धोका आहे, दुसरी कुठे जायची गरज नाही. ही शोकांतिका आहे बघा, का छत्रपती शिवरायांना सुद्धा स्वकीयांपासून धोका झाला, छत्रपती संभाजीराजांना स्वकीयांपासून धोका झाला, तुकाराम महाराजांना घरातून विरोध झाला, नामदेव महाराजांना घरातून विरोध झाला. लांब जावची गरज नाही. प्रत्येक जो जो पुढे जातो त्याला पहिला विरोध कुठून होत असेल तर आपल्या समाजातून, आपल्या घरातूनच होतो. म्हणून तो झुगारून जो पुढे गेला तो शिखरावरती बसला, तो गाढवासारखा जाऊन सिंहासनावरती बसला. म्हणून सांगतोय बघा, कोकण महोत्सव भरला, कोकण महोत्सव भरला, महोत्सव भरला, डबल बारी सामना रंगला रंगला.
हे कोकण महोत्सव भरला हो, कोकण महोत्सव भरला, महोत्सव भरला. रंगला मैदान असे भव्य दिव्य, मैदान असे भव्य दिव्य. जमती येथे रंक निराव, बाजारपेठेमध्ये फिराव, खाद्यपदार्थी ताव मार. करा यशस्वी हा सोहळा हो, करा यशस्वी हा सोहळा, यशस्वी हा सोहळा. डबल बारी सामना रंगला. भजन नृत्य दिंडी नाटक दशावतार नमन कैर. जपती संस्कृती सारे लोक, असे इरादा त्यांचा अनेक. हातला काकणा अर्थ कशाला, हातला काकणा अर्थ कशाला, अर्थ कशाला. डबल बारी रंगला. सगळ्यांचे गुणगान गायले, एक फक्त आईवरून या ठिकाणी गीत सादर करतो. हॅलो. विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्याने काया, काया झिजवून तिच्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची. विसरू नको रे आई बापाला, झिजविली त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. तुला मिळेल बंगला गाडी, त्याची भारी मोटार गाडी, तुला बंगला गाडी, त्याची भारी मोटार गाडी. आई बाप मिळणार नाही, त्याची जाण राहू दे थोडी. विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची माया रे वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बापाची. किती काय केलं तर आपण त्याच शब्दावरती येतो, आई आणि बाबा. याच्यामध्ये अख्खं जग सामावलेलं आहे. बघा, राम दोन अक्षरे आहेत, कृष्ण दोन अक्षरे आहेत, प्रभू दोन अक्षरे आहेत, आई दोन अक्षरे आहेत, बाबा दोन अक्षरे आहेत, नाही का? या दोन अक्षरांमध्ये अख्खं जग सामावलेलं आहे. आणि त्या जगामध्ये आपल्याला आणण्याचं सामर्थ्य, आणण्याचं पुण्य कोणाला दिलं जातं तर ते आपल्या आई बाबांना दिलं जातं. एकदा आई बाबांसाठी जोरदार टाळ्या मंडळी होऊन जातो. आणि आज हा सन्माननीय सुधीरजी प्रभू साहेब यांकडून एक 201 रुपयाचं पारितोषिक आलं, मंडळाच्या वतीने स्वीकारतो, त्यांना लाख लाख धन्यवाद देतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद म्हणून म्हणतोय. आयोजक हे लई भारी, देईल साक्ष जनता कारी. बघा, आज आयोजक भाई पानवडेकर साहेब, त्यांचा मुलगा, हे दोघं जण या ठिकाणी एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम करतात. त्यामध्ये प्रत्येक दिवशी कोकणची संस्कृती जपली जाते, कोकणची कला जपली जाते, याला विशेष प्राधान्य. एकदा जोरदार टाळ्या भाई साहेबांसाठी होऊन जाऊ दे, नाही का? फक्त काय आहे की आज आमका 7 वाजता चालू करून हाफडे येवचा लागला आणि 10 वाजता बंद होणार, ही शोकांतिका आहे. याच्यासाठी सगळ्यांनी आपण ना भजनी कलावंत आहे याच्यासाठी कुठेतरी एकत्र या, एकामेकाचे ते आपण कुत्र्याने गाढवासारखं नको करूया. याच्यासाठी आपण सगळे एकत्र आलो तर काहीतरी शासन दरबारी होईल आणि 10चा 12 टाइम होईल, सगळ्यांना कामावरून येऊन व्यवस्थित कार्यक्रम करता येणार, नाही का? यासाठी कोणाचे हेवे दावे नको, आपल्याला काही नको, फक्त एकच ध्येय ठेवायचं की आपला 10चा टाइम 12वरती कसा जाईल ते. आणि आता आमदार साहेब निवडून आले, मी कळकळीची विनंती करणार आहे की इथून जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत ना, त्या कोपरवरून डायरेक्ट पनवेलला जातात. जर कोपरला थांबा दिला तर आपल्या कोकणवासियांसाठी उत्तम होणार आहे ते. परत ती मंगला एक्सप्रेस येते, सकाळी कल्याणवरून सुटते, तिकडनं दुपारी येते, तिला जर वैभववाडीला आपल्या डोंबिवलीला थांबा मिळाला तर अतिशय उत्तम होणार आहे. ह्या अशा काहीतरी मागण्या घेऊन आपण साहेबांकडे जाऊया, 100% पुऱ्या करतील हो. पण आपला कसं आहे, आपणच आपले पाय वडायचे. अरे तुझ्या नळात मोठा पाणी येतं, माझ्या नळात येत नाही. तू बघ काय तुंबलाय त्या याच्यात आम्ही मेला ना एकमेकाचे. म्हणून बघा, आपल्या मगाशी सांगितलं की आपल्या घरामध्येच आपले शत्रू निर्माण होतात, बाहेरची यायची गरज नाही. म्हणून मित्रासारखा मित्र कुठे शोधून भेटणार नाही आणि मित्रांमुळे जग टिकलेलं आहे आणि मित्र आहेत म्हणून आपण सर्व आहे. आज एकदा जोरदार टाळ्या आपल्या नितीन गावकर बुवांसाठी वाजवा. अतिशय उत्तम करणार, तुझं भजन सुंदर आहे, अतिशय बोला पण तुम्ही. आणि तुम्ही खरोखर मी सांगतोय, पवाराचा आशीर्वाद फुकट जाणार नाही. ज्याचा नाही लग्न झालाय, गेल्या वर्षभरात 25 लग्न जमली आणि ज्यांचा कोणाचा नाही झाला त्यांच्यासाठी एक गाराणं घालतोय मी. अजिबात टेन्शन घेऊ नका, काय नारळाचा बॉन्ड नको, काय नको, सुपारी नको, काय नको, पान नको. फक्त मी गाराणा घालताना 2 मिनिटं असं समजा की तुमचं लग्न होत आहे आणि उभं राहा फक्त. हे देवाधिदेव महाराजा, आज हे 40च्या पारची लेकरं त्यांचे लग्न होत नाही महाराजा, त्यांचे दोनाचे चार होऊन दे महाराजा, त्यांचा संसार मार्गी लागून दे महाराजा, पुढच्या वर्षापर्यंत ह्या जत्रेत पोराचा रंग घेऊन येऊन दे महाराजा. बरं आहे, मी गाराणा मी जात नाही, बाकी सगळी मेहनत तुमकाच करूची आहे हा? म्हणून म्हणते बघा. आयोजन हे असेल भारी, आयोजन हे असेल भारी, देईल साक्ष जनता सारी. दत्ता सुता देई हा सल्ला, हो दत्ता सुता देई हा सल्ला. बघा, आमच्या गुरुने सल्ला दिलाय की भजन नामस्मरण करताना समोरच्या बुवाला न बोलता सुद्धा आपण प्रबोधन करता येतं, लोकांपर्यंत काहीतरी पोहोचवता येतं. सन्मानाने सांगतो, ही नारदाची गादी आहे आणि नारदाच्या गादीवरती बसून बोलल्यानंतर लोक ते आपल्याला परमेश्वर समजत असतात आणि त्यांच्यापर्यंत चांगले विचार केले पाहिजे. कारण वाघ वाघ वाघापर्यंत आज तीनच जण गेले वाघापर्यंत. एक म्हणजे चांगदेव महाराज चक्क वाघावरती बसले, दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघाचा जबडा पाडला आणि तिसरे म्हणजे वाघिणीचं दूध काढलं, आणि तिसरे म्हणजे छत्रपती संभाजी महाराज त्यांनी वाघाचा जबडा फाडला. चौथो माणूस वाघापर्यंत गेलेलो नाही आणि जो गेलो तो पाठी इलेलो नाही. बुवा तुम्ही प्रयत्न करून बघा, असं म्हणून म्हणतोय. म्हणून एकच सांगेन बघा, आता उद्या महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळ, जे आता अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ झालं आहे, जे अख्ख्या महाराष्ट्राचं मंडळ आहे, त्याची उद्या कालनिर्णय म्हणजे दिनदर्शिकेचं उद्घाटन आहे आणि त्यानिमित्त डबलबारी भांडुपला पारंपरिक डबलबारी ठेवली आहे. जेवढे भजन रसिक असतील त्यांनी या. आणि मगाशी सांगितलं विषय की तुम्ही सक्रिय झालात ना, ते 10चा 12 टाइम व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी आपण ना बाकी जाऊन दे मोर्चे फोर्चे काढायचे, त्याच्यापेक्षा आपण आपल्या भजनासाठी काहीतरी करूया आणि पुढे जाऊया. एकदा जोरदार टाळ्या मंडळी वाजवा.
म्हणून एकाच म्हणेन बघा, गुरुदासांचा आवाज दुमदुमला गगनात, गुरुदासांचा आवाज दुमदुमला गगनात, पांचाळ बुवानी भजन गायले तालासुरात, पांचाळ बुवानी भजन गायले तालासुरात, खोपकर पाटील बुवानी दात मिळविली भारुडात, खोपकर पाटील बुवानी दात मिळविली भारुडात, काशीराम परबुवा नाही का, काशीराम परबुवानी वाहवा मिळविली गजरात, काशीराम परबुवानी वाहवा मिळविली गजरात. आणि आम्ही आज तरलो आमच्या गुरूंच्या आशीर्वादाने या भजनात, या भजनात, या भजनात नाही का. हे दिग्गज होऊन गेले, त्यांनी काय सांगितलंय आणि आपण काय करतोय म्हणून म्हणतोय बघा. दत्ता सुत देई हा सल्ला, दत्ता सुत देई हा सल्ला, तुम्हा देई हा सल्ला. डबल बारी, डबल बारी, डबल बारी सामना रंगला, रंगला, डबल बारी सामना रंगला, रंगला, डबल बारी सामना रंगला. कोकण महोत्सव भरला, हो, कोकण महोत्सव भरला. सामना रंगला, सामना रंगला, रंगला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन घ्या. बुवांसाठी पाऊण तास ठेवलंय मी. दुसरं काही तो बुवा असताना बुवा हय 1-1.5 तास काढला तर 100% लोक भजन दिला नसतो. पण पवार बुवा तसं नाही, दुसऱ्याच्या खांदीवर पाठीवर बंदूक ठेव किंवा पाठीवर पाय देऊन पवार बुवा पुढे जाणार नाही. पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी, पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी. हो पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी, पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी हरी हरी. पांडुरंगा हरी, पांडुरंगा हरी, पांडुरंगा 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 हरी जय जय पांडुरंगा हरी.
रंगदेवते माते तुझा, आई गावदेवी माते तुझा, आई आदिशी देवी माते तुझा. धन्यवाद.